काळोख्या अंधाराला चिरत, प्रचंड प्रतिकूल परिस्थितीवरती मात करत, संकटाचं केवढा मोठा डोंगर असेल तरी तो पार करून जी व्यक्तिमत्व घडली ती व्यक्तिमत्व समाजासाठी आदर्श ठरली. असंच एक व्यक्तिमत्व म्हणजे पनवेल तालुक्यातील कामोठे शहरातील सामाजिक कार्यकर्ते सुरदासदादा गोवारी. 5 ऑगस्ट रोजी त्यांचा वाढदिवस आहे. गेले अनेक वर्षांपासून पनवेल तालुका असेल, कामोठा असेल, रायगड जिल्हा असेल, या सर्व दूर परिसरामध्ये सामाजिक, शैक्षणिक, राजकीय परिस्थितीमध्ये आपल्या कार्याच्या माध्यमातून आपली ओळख निर्माण करणारे सुरदासदादा गोवारी. 5 ऑगस्ट रोजी त्यांचा वाढदिवस आहे. आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्ते.
5 ऑगस्ट रोजी आपला वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आयुष्याचा हा प्रवास करताना अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून आयुष्य का आहे ते तुम्ही पाहिलं. काय भावना व्यक्त कराल 55वा वाढदिवस?
नमस्कार. प्रथम आपल्या कोकण दर्पण टीमचे सर्व सर्व आपले हार्दिक स्वागत करतो. शुभेच्छा द्यायच्या बोलल्यानंतर आपण काही ह्याच्या अगोदर काही वाढदिवस काही साजरा करत नव्हतो, परंतु आता आपल्यासाठी मित्रमंडळी, कार्यकर्ते हे उत्साही असल्यामुळे तो एक दिवस अति महत्त्वाचा समजून मी या ठिकाणी ऑफिसलाच राहतो. मित्रमंडळी येतात, गाठीभेटी घेतात, शुभेच्छा देतात, परंतु वाढदिवस साजरा करताना बरीचशी लोक आज बॅनरबाजी, कुठंतरी फ्लेक्स वगैरे लावून करतात, पण तो माझा तो विचार नाही. काही काय आपले पोस्टर लावले म्हणजे आपण समाजात चांगलं काम करतो असं तर भागवत नाही, परंतु समाजासाठी आपण कुठंतरी देणं लागतो. वाढदिवसाच्या निमित्ताने 2-4 प्रोग्रामचं माझं आयोजन असतं, म्हणजे कुठं धर्मशाला असेल, कुठं अनाथ आश्रम असेल, अशा ठिकाणी भेटी देऊन त्यांना काय उपहार लागणारा तो त्या दिवसापुरता देतो. आणि गोरगरिबामध्ये मला वाढदिवस साजरा करण्याची एक आवड. शालेत आता जरी आपण संस्थापक असाल, शालेच्या माध्यमातून अनेक समाजसेवेची कामं आपण करतो. ज्यांना आधार नाही त्यांना आधार देण्याचं काम करतो. आज शिक्षणासाठी पासून बरीच परिस्थितीच्या अभावी वंचित असलेली लोक आपल्याकडे येत आहेत, त्यांचा पाल्य आपल्या शाळेत शिकत आहे आणि काही काहींची फी भरण्याची ऐपत नाही. करोना काळामध्ये अशी संकटं आली परिवारांवर, अनेक परिवार असे उद्ध्वस्त झाले. आई गेली, बाप गेला, पोरं अनाथ झाली. आई आहे तर बाप नाही, बाप आहे तर आई नाही. मग असे बरेचसे गाराणे आपल्याकडे आले की आमची आता फी भरण्याची ऐपत नाही, आमचा एकटा कमवणारा तो देखील गेला. माझं सांगणं आहे, जे आमचे प्रिन्सिपल असतील, दोन्ही माध्यमाचे. एखादा अडीअडचणीत सापडलेला विद्यार्थी त्याची फी माफ करा. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये आपण त्यांना शिक्षण देण्याचं काम म्हणजे सेवाभावीच करतो. आज ही सामान्य स्कूल आपण 2009ला उभारणी केली. आजची परिस्थिती वेगळी आहे, कालानुसार बदलावा लागतो. पण तो काल अशा परिस्थितीत आम्ही घालवला की दुकानामध्ये शाळा चालवून ती काही शाळा होत नाही, परंतु लोकांनी पण आपल्या पालकांनी विश्वास ठेवून आज शाळेचं रूपांतर आपलं भव्य झालंय राधा इन्स्केपच्या नावाने.
नक्कीच दादा, मी नक्कीच त्या मुद्द्याकडे येणार आहे. आपण पाहिलं की पनवेल तालुक्यामध्ये गेली 30-35 वर्षांपासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करताना दादांनी एक हेरलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. समाजाच्या प्रगतीसाठी शिक्षण हवंय आणि समाजातल्या प्रत्येक घटकानं शिक्षण घेतलं पाहिजे आणि हा ध्यास उराशी बाळगून सुरदासदादा गोवारी यांनी कामोठे शहरामध्ये शाळेची स्थापना केली. डीजी गोवारी स्कूल असेल, कॉलेज असेल, राधा इन्स्केप असेल आणि समाजकारण आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजाच्या उद्धारासाठी शिक्षण किती महत्वाचं आहे हा प्रवास त्यांनी सुरू केलेला आहे आणि खास या प्रवासासाठी अख्खं आयुष्य त्यांनी वेचण्याचा देण्याचा त्यांनी निर्धार केलेला आहे. तर हा प्रवास समाजाच्या उद्धारासाठी प्रगतीसाठी अतिशय महत्वाचा आहे. शिक्षण क्षेत्राकडे आपण कसं वळात?
तर काम या वसाहतीची स्थापना 2000 साली झाली, इसवी सन 2000. धीरे धीरे या ठिकाणी वसाहत निर्माण होत असताना अनेक लोक रहिवासी या ठिकाणी वास्तव्यात आले, पण कुठेतरी सुविधांपासून एक वंचित हा शहर, म्हणजे मग त्याच्यामध्ये रस्ते असतील, पाणी असतील, लाईट सुविधा असेल, सुरुवातीला अशा अनेक प्रश्न. मग त्या राजकारणाच्या माध्यमातून आपल्याला एक एक कार्यकर्ता जोडता गेला, त्याच्या माध्यमातून आपण त्या समस्या सोडवत गेलो. आदरणीय तटकरे साहेब त्यावेळेला मंत्री होते त्या खात्याचे सिडको, त्यावेळेला आपण बऱ्याचशा समस्या त्यांच्याकडून सोडवण्याचा प्रयत्न केला. मग जशी जशी एक एक उणीव भासत गेली की या शहराला हे काहीतरी कमी आहे, तिथे स्मशानभूमी कमी आहे, तिथे त्या भागामध्ये स्मशानभूमीसाठी आंदोलनं केली. आणि मग शिक्षण क्षेत्राकडे वळण्याचा एक कारणच तो होता की इथे कुठेतरी शाळा कमी पडत होत्या, नावड्यासारख्या ठिकाणी शाळा, मग काही एका दुसरी शाळा असेल इथे, मग काही कार्यकर्त्यांच्या बोलण्यातून असं जाणवलं की आपण पण या क्षेत्राकडे वळावं, म्हणून मग ही गोवारी विद्यालय या ठिकाणी आपण गणपत राघो गोवारी शैक्षणिक सामाजिक संस्था डीजी गोवारी विद्यालयाच्या रूपानं हे रोपटं लावलं. ना आज ते तडीस आपण शेवटी आपले एवढं 2009 पासून आज 24 पर्यंत म्हणजे तो शाळेचा जो विकास झाला तो आज आपण सिडको शासनाकडून भूखंड मोठा घेऊन त्याच्यात सुद्धा एक राधा इन्स्कॅप म्हणून नावाचे एक स्कूल उभं केलं. म्हणजे हा एक राजकीय आमचा एक शैक्षणिक प्रवास झाला.
तर या माध्यमातून आपण पाहिलं की मराठी माध्यमाचं शिक्षण असेल, इंग्रजी माध्यमाचं शिक्षण असेल, CBSE माध्यमाचं शिक्षण असेल, ज्युनियर कॉलेज असेल, हा प्रवास एकूणच करताना अनेक विद्यार्थी जे सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी आपल्याकडे शिकायला येतात आणि हीच प्रेरणा समाजाच्या वेगवेगळ्या अंगातून घेतली जाते. उद्या शहराला गरज आहे की सिनियर कॉलेज सुरू व्हावं, पुढच्या शैक्षणिक उपक्रम सुरू व्हाव्यात. ह्या एकूणच प्रवासाबद्दल आपली काय भावना आहे पुढील वाटचालीबद्दल?
तर आजपर्यंत गोवारी स्कूलमध्ये 10वीचे निकाल असतील, 11वी 12वीचे निकाल असतील बोर्डाचे, पूर्ण 100% आजपर्यंत लावलेला आहे. आणि ज्युनियर कॉलेज चालवत असताना कुठंतरी एक खंत मनात आहे, जरी होणाऱ्या इथे बऱ्याचशा शाळा आहेत, बऱ्याचशा कॉलेजेस निर्माण झाले, सिनियर कॉलेज असतील, परंतु आम्हाला एक आमचं एक म्हणतात ना काहीतरी स्वतःचं ब्रँड उभं करायचं आहे, त्याच्यासाठी आम्हाला सिनियर कॉलेजची गरज आहे आणि ते आम्ही येणाऱ्या कालामध्ये पुढं उभं करणारच आहोत. आणि त्याच्यातून नुसतं सिनियर कॉलेज नसून त्याच्यातून कोर्सेस काहीतरी त्यांना आम्ही जोड म्हणून देणार आहोत. आणि त्याच्या माध्यमातून म्हणजे आपल्याला आकर्षण कसं करता येईल विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांचं लाईफ कसं घडवता येईल ह्या दृष्टिकोनातून आम्ही पुढे पाहणार आहोत.
स्किल एज्युकेशन बाबत.
हा स्किल एज्युकेशनच्या माध्यमातून ते पुढचं आमचं ध्येय आहे त्याच्यामध्ये.
जसं आपण पाहिलं की सुरदासदादा गोवारी हे व्यक्तिमत्व असं आहे की अतिशय प्रतिकूल परिस्थितीला छेद देऊन उभं राहिलेलं पनवेलमधलं, कामोठ्यामधलं एक व्यक्तिमत्व आहे. हा प्रवास आणि आजचं हे जे यश आहे, काय सांगाल, आजच्या ह्या तरुण पिढीला काय संदेश द्याल?
त्या संदेश द्यायला मी एवढंच देईन तरुणांना, कारण आजचं वय हे तुमच्या मेहनतीशिवाय तुम्ही घडणार नाही. मेहनत ही मुलात आहे. कसं आहे, म्हणजे पहिलं हे आयुष्य असतं ना, हे गाढवासारखं खपावं लागतं, तेव्हा शेवटचा राजासारखं, जो सुरुवातीला राजासारखा बसून खाईल तर त्याला शेवटचे दिवस नक्कीच गाढवासारखे येतील. म्हणजे ही परिस्थिती न होता माझं तरुणांना सांगणं आहे, शिक्षण घ्या, शिक्षणाबरोबर मेहनत ही पाहिजे. आज तुम्ही जर विचार केला अनेक तरुण ह्याच्यातून काय होतात, म्हणजे वयात आल्यानंतर शिक्षणाकडे दुर्लक्ष करून नको ते छंद आज मॅचेसच्या द्वारे, म्हणजे मॅचेस ते पण पाहिजे, खेळ हा पाहिजेत माणसाकडे, पण तुम्ही शिक्षण घ्या पहिले. आम्ही आमच्या घडलो म्हणजे आम्हाला मे महिन्याची सुट्टी पडायची, त्याच्यात त्या काळात देखील आई आपली घरची परिस्थिती बेताची असल्या कारणानं मला त्या मे महिन्याच्या सुट्टीमध्ये कुठंतरी दोन पैसे मिळतील ह्या मी काम करायचो आणि ते येणाऱ्या पैशामध्ये पुस्तक आणि आपले कपडे सोडवायचे, हे गणित आमचं.
बरोबर.
म्हणजे कुठंतरी आपल्याला ती परिस्थिती आपल्याला सांगत होती की ते तुम्ही असं करा तर घडाल.
बरोबर. बरोबर.
आणि शेवटी आपण लोक मोठी लोक कशी झाली, ज्यावेळेला आपण समजते जाणते झालो त्यावेळेला त्या लोकांच्या बसण्यात उठण्यात आपण आलो आणि मग ती लोक कशी घडली, ते परिस्थितीवर मात करून ते कसे आज मोठे लोक झाले हे आपण मनात उतरवलं आणि ते ध्येय गाठायचे म्हणून आपण एक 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 काम करत गेलो आणि ते कामाला यश जसं करत गेलो तसं यश पाठीमागे आलं आपल्या.
बरोबर.
म्हणून आज आपण इथपर्यंत पोहोचलो ना, ते आपली कुठली मजा, हा इथे येऊन आज बसणार. आज जी ड्रायव्हिंग केलेली आपण लोक, शिक्षण कसं तरी 12वीपर्यंत आम्ही शिकलो आणि मग ड्रायव्हिंग करून आज इथपर्यंत आपण आलो ना. आणि हे स्वप्न मी पाहिलं नव्हतं, पण आपण जे करत गेलो त्याला यश मिळत गेलं. परमेश्वर आईवडिलांची कृपा पाठीशी होती, त्या दृष्टिकोनात आणि सर्वांच्या आशीर्वादाने आज आपण इथे या ध्येय गाठलेलं आहे.
बरोबर. धन्यवाद. हे होते सुरदासदादा गोवारी, जे राधा इन्स्केप GD Gowari school and कॉलेजचे चेअरमन आहेत. खरं तर सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करत असताना आलेल्या परिस्थितीला, अगदी प्रतिकूल परिस्थितीला प्रयत्नांना आणि प्रचंड कष्टातून सामोरं जाऊन त्या परिस्थितीवरती मात केली आणि आज जे उभं केलेलं आहे ते आपण पाहतोय. छोटंसं लावलेलं वटवृक्ष आज वृक्ष आज मोठं वटवृक्ष झालेलं आहे. आणि अशाच परिस्थितीमध्ये उद्याच्या पिढीनं काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने कष्ट केलं पाहिजे, परिस्थिती वेगळी आहे, शिक्षण घेतलं पाहिजे आणि वेळेला काम देखील केलं पाहिजे, म्हणजे तुमचे आयुष्यातलं जे यश आहे ते तुम्हाला नक्की मिळणार आहे. हाच संदेश आज त्यांनी या वाढदिवसाच्या निमित्तानं दिला आहे. आणि दादा, तुम्हाला देखील खूप खूप शुभेच्छा. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करत असताना GD Gowari school असेल, कॉलेज असेल किंवा राधा इन्स्केप स्कूल असेल आणि भविष्यामध्ये देखील हा शैक्षणिक प्रवास जो आपण समाजाच्या उद्धारासाठी सुरू केलेला आहे, सर्वसामान्य विद्यार्थ्यांना, सर्व समाजातील घटकातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळण्यासाठी आपला जो हा काय प्रयत्न आहे हा नक्कीच यशस्वी होईल. भविष्यात सिनियर कॉलेज देखील लवकर सुरू होईल अशा शुभेच्छा कोकण दर्पणच्या टीमच्या वतीने देखील देतो आणि तुम्हाला देखील वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.